हेल्मेट घालून आलेल्या दुचाकीस्वाराने शुक्रवार पेठेतील एका आजीबाईंना कोणाचा तरी पत्ता विचारला. त्यानंतर दुचाकीवरून खाली उतरून त्याने आजीबाईच्या हातातील चार तोळ्याच्या सोन्याच्या पाटल्या काढून घेतल्या आणि दोघेही पसार झाले. दमानी नगरातही साठ वर्षीय आजीबाईंचे दागिने त्याच दुचाकीस्वाराने हिसकावून नेले आहेत. दोन्ही घटना रविवारी दिनांक सव्वीस रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास घडल्या आहेत. शुक्रवार पेठेतील आजोबा गणपती समोरील परिसरात किरण विजयकुमार वनारोटे वय अठ्ठ्याहत्तर या घरासमोरील पायऱ्यावर एकट्याच बसल्या होत्या. हेल्मेट घालून दुचाकी स्वार आला. काही अंतर पुढे जाऊन त्याने दुचाकी वळवली आणि आजीबाईंजवळ थांबवली. सुरुवातीला दुचाकीवर बसूनच तो दुचाकी स्वार आजीला काहीतरी विचारत होता. त्यावेळी त्याच्या समोरून कोणी येत नाही ना याकडेही लक्ष देत होता. काही वेळाने तो दुचाकी स्वार खाली उतरला आणि त्याने आजीच्या हातातील सोन्याच्या पाटल्या काढून घेतल्या. दुचाकीवर बसून निघताच आजीबाई जागेवरून उठल्या आणि त्याच्या मागे धावल्या, पण तोपर्यंत दुचाकी स्वार पसार झाला होता. त्याच दुचाकी स्वाराने दमानी नगरातील गडदर्शन बागेच्या कोपऱ्यावर मीनाक्षी पंडित लेंडवे वय साठ राहणार आमराई देशमुख पाटील वस्ती यांना पोलीस असल्याचे सांगून गळ्यातील दागिने हिसकावले. दुचाकी स्वारामागे बसलेल्याने डोळ्यावर चष्मा आणि डोक्यावर टोपी घातली होती. दोन्ही घटना सीसीटीव्हीत कैद झाल्या असून फौजदार चावडी पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. चेन स्नॅचिंगच्या या दोन्ही घटनांमुळे त्या परिसरात घबराटीचे वातावरण होते. पोलिसांनी दोन्ही ठिकाणी भेटी देऊन आजीबाईंची विचारपूस केली. चोरटे हिंदीतून बोलत होते असे त्यांनी पोलिसांना सांगितले.